कर्जत मतदारसंघात सध्या विकास कामावर जोर सुरू आहे. कोट्यावधी रुपयांची विकास कामं आणण्यामध्ये महेंद्र थोरवे यांना महत्त्वाचं यश आणि महत्त्वाची कामगिरी त्यांनी करून दाखवली आहे. आतापर्यंत कर्जत मतदारसंघामध्ये इतकी कामं झाली नव्हती, मात्र महेंद्र थोरवे यांनी अनेक विकास कामं लोकार्पण सोहळा थाटामाटात करतायत. मतदारसंघासाठी निधी आणताना किंवा विकास कामं करत असताना अनेक दिवस संघर्ष करावा लागतो, तर त्यासाठी पाठपुरावा करावा लागतो. कर्जतपासून ते मंत्रालयापर्यंत अधिकाऱ्यांची मर्जी राखावी लागते. मात्र महेंद्र थोरवे यांनी मोठ्या प्रमाणात विकास निधी आणून कर्जत मतदारसंघाचा विकास होताना दिसून येत आहे. मात्र विकास करत असताना आमदार महेंद्र थोरवे यांनी लक्ष देणं आवश्यक आहे. कारण असं, काम करत असताना ठेकेदाराला आणि शिवसैनिकांना काम देण्याचं काम थोरवे करतात, मात्र कामाचा दर्जा कशा पद्धतीनं आहे त्याच्या अनेक तक्रारी सध्या येताना दिसून येत आहेत. त्यामुळे शिवसैनिकांचे आणि ठेकेदारांचे लाड कशासाठी आमदार साहेब आपण करत आहात? ठेकेदार आणि शिवसैनिकांना काम किंवा रोजगार मिळेल, मात्र ज्या पद्धतीनं आपण विकास कामं करत आहात त्या पद्धतीनं आपली प्रतिमा मलिन करण्याचं काम हे शिवसैनिक आणि ठेकेदार करतायत की काय, असाच प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. कारण असं, या विकास कामाच्या जोरावर पुन्हा एकदा आपल्याला विधानसभेमध्ये एंट्री मिळू शकते अशी चर्चा कर्जत मतदारसंघात रंगली आहे. त्यामुळे कर्जत मतदारसंघात अनेक विकास कामं सुरू आहेत. या त्यांच्या दर्जाबाबत प्रश्नचिन्ह होऊ नये एवढीच अपेक्षा. VikasNama, कर्जत.